नमस्कार, आज आलोय आपण आलो अकोले तालुक्यातील मेंदुरी गाव आहे. इथं पेरूचा प्लॉट आहे, ॲपल बोराचा प्लॉट आहे. खूप जबरदस्त रिझल्ट आलाय. पण तो काय रिझल्ट आलाय, कसा रिझल्ट आलाय, सगळे शेतकरी पण आहे ज्यांनी प्रोडक्ट वापरले ते सर पण इथं आहे. तर सरांनाच विचारू आपण. नमस्कार सर, नाव काय सर?
नमस्कार मॅडम, माझं नाव नितीन भाऊसाहेब बंगाळ.
सर किती दिवसाचा पेरूचा प्लॉट आहे तुमचा?
पेरूचा प्लॉट हा आठ महिन्याचा आहे.
आठ महिन्यात. आणि याचा
बोरीचा पण तो पण संघाचा आठ नऊ महिन्याचा.
बघा सरांच्या म्हणजे नाही का पेरूचा प्लॉट आहे इथं, पण पेरूच्या याच्यामध्ये शेवंती पण आहे, त्याच्यानंतर अद्रक पण आहे, मिरच्या पण आहे. म्हणजे एकाच शेतीमध्ये सरांनी जवळजवळ चार पाच पिकं घेतलीत, पण त्या त्या पिकांसाठी सरांनी सनेजचे प्रोडक्ट वापरले, कारण त्यांच्या पिकाला प्रॉब्लेम होता आणि आपले प्रोडक्ट वापरले सरांना खूप जबरदस्त रिझल्ट आलाय. तर सर म्हणजे आपले प्रोडक्ट वापरले तुम्ही
मी मी ते प्रोडक्ट वापरले ते मी खालून
म्हणजे कशासाठी सर? तुम्ही मागाशी बोलले का मुळी स्टॉप झाली होती झाडाची?
मी मी झाडाची म्हणजे उकरून पण ते झाडाची झाडाला मुळीच नव्हती, पांढरी मुळी ती.
हा,
मग दत्ताकून मग ते सनगार्ड आणि सॉईल खालून सोडलं, ते जमिनीत सोडलेलं खालून ते ती मला रिझल्ट म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी पांढरी मुळी भरपूर आली त्याला.
सॉइल केअर सनगार्ड सनमार्ग सनस्टिक जमिनीतून सोडले, पण सर तुम्हाला मुळीसाठी रिझल्ट आला का?
ते उकरून माझ्या फोटो मी फोटो काढलेली त्याचे.
उठ करून बघितलं का पण सर? अरे वा, हा म्हणजे नाही का खोटं नको.
नाही नाही फोटो नाही, माझ्या पुरावे आहे का तसं नाही झालं मॅडम.
आणि सर स्प्रेसाठी वगैरे वापरलेत का आपले प्रोडक्ट?
पुश मॅजिक आणि
सनबूस्ट सन मॅजिक सनस्टिक स्प्रेसाठी वापरले,
स्प्रे वापरली. शेंडा वाढलेला आहे, झाडांची हाईट वाढलेली, फळांची चकाकी चका चकाकी पण वाढलेली फवारल्यानंतर ते
म्हणजे झाड जे स्टॉप झालेलं होतं तर स्प्रे केल्यानंतर एक दीड फूट शेंडा वाढला.
वाढलेलं आहे त्याचं.
हा, खुश आहेत सर तुम्ही आपले प्रोडक्ट वापरून?
नाही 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 खुश नाही नाही खुश आहे.
आणि तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे, वापरलं पाहिजे लोकांनी प्रोडक्ट?
नाही नाही वापरलं पाहिजे, म्हणजे माहिती म्हणजे म्हणजे नवीन नवीन असं म्हणजे माहिती भेटत यासाठी आणि वापरलं पाहिजे चांगलं असं. म्हणजे मिरचीचा प्लॉट बघितला ना मी सगळे सगळ्याला वापरलं मी परती आजच्या टोन.
मिरचीला पण वापरले. अरे वा छान. बघा सरांनी एकाच वावरात चार पाच पिकं केलेत आणि
तिकडे तिकडे भाताला पण वापरलेलं वीस गुंठ्याला भात पिवळा होता, भात पण सगळा हिरवा आहे, भात पण भारी सगळा तो भाताला पण वापरले सगळं, वरून फवारा पण आणि खालून खालून पण सोडले सगळं.
अरे वा सर तुम्हाला एवढा भारी रिझल्ट आला, शेतकऱ्याला सांगणार का तुम्ही हे प्रोडक्ट वापरा म्हणून?
नाही नाही वा नाही वा नाही नाही तेच करा सांगा ना वापर वापरा म्हणून
सगळे अकोल्यात सर आपले सनेजचेच प्रोडक्ट गेले पाहिजे.
गेले पण नाही मेंदुरीते पण गेले पण सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा मेंदुरीते पण असं.
Thank you. बघा म्हणजे खुश आहेत सर तुम्ही प्रोडक्ट वापरून.
नाही नाही खुश आहे.
Thank you. Save soil save farmer.